नमस्कार मित्रांनो, मी सोनू पुन्हा एकदा तुमचं सोनूच्या मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहे आउटडोअर कुकिंगसाठी आणि आपण आज बनवणार आहोत कांदा भजे. तर चला मग पाहूया त्याच्यासाठी लागणारी प्रोसेस व साहित्य. सर्वात आधी आपण कांदे लंबे लंबे चिरून घेतले, त्यामध्ये आपण ॲड करूया थोडे जिरे, ओवा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर, आता आपण यामध्ये ॲड करूया डाळीचं पीठ, त्याचबरोबर थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची, चवीनुसार मीठ आणि एक चिमूट सोडा. आता आपण याला पाणी न टाकता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मित्रांनो, आपण आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया. हा मित्रांनो, तिथे आपण यामध्ये तांदळाचं पीठही थोडंसं ॲड करून घेऊया, जेणेकरून आपले भजे हे कुरकुरीत होतील. इथे आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण याचे भजे तळून घेऊया.
काय ते ना व्हायला जास्त हवा आली आहे.
आणि तुम्ही कशात आणलं होतं? तसंच आणलं.
अशा प्रकारे आपल्या इथं भजे रेडी झालेले आहे.